नमस्कार, मी Pradeep Murme. आज नऊ फेब्रुवारी म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांची जयंती होय. आपल्या लाडक्या नेत्याच्या जयंतीनिमित्त नेत्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यासाठी आज निलंगा नगरीमध्ये फार मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले आहेत. तर याच पार्श्वभूमीवर आज आपण कार्यकर्त्याशी संवाद साधून डॉक्टर निलंगेकर साहेबांचं जे काही नेतृत्व आहे ते नेतृत्व जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत साहेबांचे सुपुत्र अशोकरावजी पाटील निलंगेकर आहेत. तर नेमकं भैयांच्या दादांप्रती काय भावना आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. भैया, नेमकं दादाप्रती तुमच्या काय भावना, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
त्यांचं लहानपण किंवा त्यांच्या डोक्यावरचं छत्र हरवलं होतं. आजीने सांभाळ केला आणि त्यांच्या मामानेही सांभाळ केला. तशा खडतर परिस्थितीमध्ये एकटेच त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा विविध परिश्रम करून वकिली व्यवसाय चालू केला. वकिली व्यवसाय करत करत त्यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं आणि काम करत असताना प्रत्येकाला न्याय मिळावा ही भावना त्यांच्या मनामध्ये होते आणि एक निष्ठावंत असं व्यक्तिमत्व आज आपण बघितलं तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक कामं त्यांनी केली. अनेक वेळेस त्यांना संधी प्राप्त झाली. अनेक दशकापासून ते आमदार राहिले, मंत्री राहिले, मुख्यमंत्री झाले, प्रदेशाध्यक्ष झाले आणि ह्या कालावधीमध्ये जे जे काही आज चित्र दिसतंय निलंग्याचं किंवा या महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं, जे जे मोठे प्रकल्प त्यांच्या माध्यमातून आणण्याचा जो प्रयत्न झाला ते आपल्या डोळ्यासमोर आहे. उदाहरणं धरणं असतील, हायकोर्ट असेल किंवा बाकीच्या इतर सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यांनी तळहातातल्या फोडासारखं निले निलंगा निलंग्याला सांभाळलं म्हणून आज त्यांना निलंगेकर म्हणून ओळखतात. आज त्यांच्यामुळं आमची ओळख त्या ठिकाणी राज्यामध्ये किंवा देशामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. निश्चित आज सुद्धा त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांनी एवढं कार्य केलेलं आहे, लोक किंवा जनता विसरू शकत नाहीत अशी ही परिस्थिती सध्या आहे.
सरजी, आज दादासाहेबांची जयंती आहे, तर दादासाहेबांप्रती नेमक्या तुमच्या काय भावना आहेत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मी प्राचार्य डॉक्टर माधव कोलफुके.
आदरणीय दादासाहेब उर्फ डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष, यांनी राजकारण करते वेळेस राजकारण न करता समाजहिताच्या सर्व बाबी केलेल्या आहेत. त्यामध्ये पाटबंधारे असेल, विद्युतीकरण असेल, रस्त्याचे कामं असतील, याचबरोबर तालुक्याच्या विशेष लक्ष दिल्यामुळे या तालुक्यातल्या गोरगरिबांच्या मुलाच्या शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून विविध ठिकाणी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वरिष्ठ महाविद्यालय, फार्मसी महाविद्यालय यांची स्थापना केली. आज जवळपास एकवीस प्राथमिक आणि माध्यमिक महाविद्यालय असून वरिष्ठ महाविद्यालय आणि फार्मसी महाविद्यालय आहे. आमच्या वरिष्ठ महाविद्यालयामध्ये जवळपास चौदा शाखा आहेत. B A, B Com, B S C, B C A, V O, W P T, diploma printing, B S C computer science, P G मध्ये M S C computer science, M S C chemistry, M S C botany, M Com आणि तीन रिसर्च सेंटर आहेत, कॉमर्स, केमिस्ट्री आणि बॉटनी. याशिवाय यावर शैक्षणिक सत्रापासून आम्ही आचार्य चाणक्य कौशल्य विकासाचे दोन केंद्र चालू केले आहेत. साहेबाच्या दूरदृष्टी नेतृत्वामुळे या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक होतून हजारो विद्यार्थी या शिक्षण संस्थेत शिक्षण घेतात व शेकडो विद्यार्थी आपल्या पायावर उभं राहतात आणि नोकरी मिळवतात. यामुळे मी साहेबांना व्यक्तिशः आणि माझ्या सर्व सहकार्याच्या वतीनं या जयंतीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो.
सरजी, दादासाहेबांप्रती नेमक्या तुमच्या काय भावना आहेत?
मी प्रशांत गायकवाड, उपप्राचार्य, महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा. सर्वप्रथम मी कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबाला विनम्रपूर्वक अभिवादन करतो. खरं तर स्वर्गीय दादासाहेब यांच्याबद्दल बोलावं असं मी काही जास्त मोठा व्यक्ती नाही, परंतु त्यांचं कार्य जे आहे त्याला उजाळा या ठिकाणी देणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. निलंगा तालुक्यातील ग्रामीण भागातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, त्याचबरोबर इतर सर्व वरिष्ठ महाविद्यालयाशी संबंधित शिक्षण संस्था या ठिकाणी दादासाहेबांनी चालू केल्या. निलंगा तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा I I T, medical याचं शिक्षण घेण्यासाठी लातूर किंवा मोठ्या मोठ्या शहरामध्ये जावं लागत होतं, परंतु महाराष्ट्र महाविद्यालयाच्या रूपाने दादासाहेबांनी या ठिकाणी शिक्षण संस्था उभी केली आणि त्याच्या माध्यमातून I I T असेल, नीट असेल, जे डबल ईचं शिक्षण किंवा M S T C E T या प्रकारे आपल्याच कॉलेजमध्ये या ठिकाणी शिक्षण देऊन उच्च शिक्षणासाठी चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश कसे घेतील विद्यार्थी या दृष्टीने साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर सध्या संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार पाटील निलंगेकर साहेब हे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या या ठिकाणी कार्य करत आहोत. परत एकदा स्वर्गीय दादासाहेब यांना मी विनम्र विनम्रपूर्वक अभिवादन करतो.
साहेबांची जयंती असल्यामुळं सगळ्यात मोठा आज विशेष म्हणजे दुःखाचा दिवस माझ्यासाठी वाटत आहे. दादासाहेब जे होते निलंगा मतदारसंघासाठी एक दैवत होते. त्याच्या माध्यमातून दापक्यासाठी सुद्धा विशेष दापक्याचं लक्ष होतं दादासाहेबांचं. दादासाहेब नसल्यामुळं आज काँग्रेस पक्षाला मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. या माध्यमातून जर दादासाहेब राहत होते आज मला कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. दादासाहेब होते म्हणून मसलगाव दापक्याला योजना भेटली. आज दादासाहेब जे आहेत दादासाहेबांमुळेच मी आज इथं आलेलो. दादासाहेब होते म्हणूनच मी लाला पाटील माझं नाव चमकलं. दादासाहेब राहत नव्हते तर ह्या निलंगा मतदारसंघाचं काय होत नव्हतं आणि दापक्याचं काय होत नव्हतं. दादासाहेब हे दैवत माझेच नसून माझ्या गावचे, निलंगा मतदारसंघाचे, आणि दादासाहेब होते म्हणून मसलगाव पाणी पुरवठ्याची योजना निलंगा दापक्यासाठी माझ्या सोळा कोटी पंचवीस लाखाची मंजूर झाली. मी दादासाहेबाची वज ऋण कशानंच फेडू शकणार नाही. दादासाहेब जे आहेत माझ्यासाठी दैवत होते. मी दादासाहेबासाठी कायम दादासाहेबाच्या आठवणीत मी राहीन.
आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना मी चांगल्या पद्धतीनं ओळखतो. त्यांचा राजकारणाचा जो काही भाग होता त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी खूपच चांगल्या पद्धतीने राजकारण केलं. त्यांनी जातीभेदता त्यांनी केलेली नाही. निलंग्याचा त्यावेळेस काहीच विकास नव्हता, मग कुठलेच ऑफिसेस नव्हते. मग ते इरिगेशन असेल किंवा बी एन सी ऑफिसेस असतील, दवाखाने असतील, शंभर पाटचा दवाखाना त्यांनीच या निलंगा शहरामध्ये आणला. म्हणजे गेल्या म्हणजे जवळपास आठ ते नऊ इलेक्शन त्यांनी जिंकलेले आहेत आणि नऊ इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांना एकदा मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांना संधी मिळालेली आहे. त्यांचं चारित्र्य, त्यांचं राहणीमान, त्यांनी चांगले माणसं हेरण्याची त्यांच्याकडे पात्रता होती. ऑफिसर सुद्धा चांगले आणण्याची त्यांची फार म्हणजे जिज्ञासा राहत असत. एकंदरीत त्यांचं जे काही कार्य आहे अतिशय भरीव आमच्या निलंगा तालुक्यासाठी खूपच चांगला कार्यकाल त्यांनी म्हणजे दाख-, दाखवून दिला आणि निलंग्याचा खूप चांगला विकास झालेला आहे.
हा, प्रथमतः आदरणीय दादासाहेबांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. मी व माझ्या कुटुंबाच्या आणि संस्थेच्या वतीनं, निलंगेकर सगळ्या तालुक्याच्या वतीनं मी त्यांना अभिवादन करतो. आदरणीय दादासाहेबांच्या सहवासात दोन हजार सात मध्ये आल्यापासनं आम्हाला एक नवीन दिशा आणि एक ऊर्जा मिळाली. माणसाने कसं वागावं, त्याच्यामध्ये राजकीय असेल, वैयक्तिक असेल, कुठलं कार्य असेल, जे कार्य कसे सिद्धीला न्यावं, त्या कार्यामध्ये पारदर्शकता कशी असावी, लोकांमध्ये वागत असताना आपली नैतिकता कधी ढासळू नये, अशा सर्व पद्धतीचं आम्हाला दादांच्या साहेबांच्या सहवासात आल्यानंतर आम्हाला दर्शन मिळालं. सत्यतेचं प्राधान्य दादांसाहेबांकडे होतं. मी बऱ्याच वेळेस प्रवास करता आला, मला बऱ्याच वेळेस काही ठिकाणी त्यांच्या सोबत जेवता आलं. मात्र एका मोजक्या विषय सोडून बाकीचे कधी दादासाहेबांनी विकासाच्या बाबतीत सोडून बाकीचा कुठलाच विषय कधी गांभीर्याने घेतला नाही. कधी कौटुंबिक, कधी कुठला राजकीय विषय सुद्धा आमच्याशी कधी शेअर केले नाहीत. कधी आम्ही कधी प्रयत्न केला तर त्यांनी ते टाळलं.
कधी कुणावर त्यांनी चुकीची टीका सुद्धा केलेली नाही. अशा दादासाहेबांच्या सान्निध्यामध्ये आम्हाला राहता आलं. आम्हाला आमचं काही आयुष्यातला भाग काही त्यांच्या सहवासात गेला ते आम्ही स्वतः आम्ही आम्ही धन्य मानतो. आणि दादासाहेबांच्या या निमित्ताने मी त्यांच्या आत्म्याला शांती लाभो या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.
कैलासवासी कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब दादासाहेब यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी त्यांना नतमस्तक होऊन अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं दादासाहेब म्हणजे एक सर्वसामान्यांचं नेतृत्व. दादासाहेबांनी आमच्यासारख्या तरुणांना एक राजकीय संधी देऊन सर्वसामान्याचा विकास हाच त्यांचा ध्यास हे ब्रीदवाक्य समोर ठेवून सर्वसामान्यासाठी झटण्यासाठी, तालुक्याच्या विकासासाठी, जिल्ह्याचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास हा दृष्टिकोनच खऱ्या अर्थानं साहेबांनी समोर ठेवलेला आहे. आणि साहेबांनी आम्हाला हेही शिकवलं की पक्ष मोठा झाला पाहिजे. पक्ष मोठा झाला तर व्यक्ती मोठं होते आणि पक्ष मोठा राहणं, पक्षाशी प्रामाणिक राहणं, पक्षासाठी प्रामाणिकपणानं काम करणं ही भावना एक राजकीय वलय दादासाहेबांनी आमच्यासारख्या तरुणामध्ये घडवला आहे. आणि आमचे खरे राजकीय गुरु दादासाहेब आहेत. आज जर बघितलं दादासाहेबांच्या विचाराची, दादासाहेबांच्या आचरणाची, दादासाहेबांच्या चारित्र्याची आज काँग्रेस पक्षाला गरज आहे. आणि आज ती पोकळी खऱ्या अर्थानं आज आमच्यासारख्या तरुणासमोर निर्माण झालेली दिसते. परंतु पुढेही खऱ्या अर्थानं दादासाहेबाचे विचार, दादासाहेबाचे आचार आणि चारित्र्य समोर ठेवून आम्ही काम करू, एवढंच या जयंतीनिमित्त मी सांगतो. आणि त्यांना पुन्हा एकदा एक या ठिकाणी जयंतीनिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते ज्यांनी काँग्रेस पक्षासाठी आपलं फार मोठं योगदान दिलं, महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली, महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, मुख्यमंत्री पदासारख्या महत्त्वाच्या पदावरती ज्यांनी काम केलं आणि जवळपास महत्त्वाचे जे खाते असतात मंत्रिमंडळामध्ये त्या सर्व खात्यांमध्ये आपलं काम करून एक वेगळा ठसा उमटवला, असे ज्येष्ठ नेते म्हणून आदरणीय दादासाहेब शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा उल्लेख केला तर काही वावगं ठरणार नाही. खरं तर महाराष्ट्राला एक वेगळी दिशा आणि पाटबंधारे विभागामध्ये असताना तर त्यांनी एवढं सुजलाम सुफलाम करण्यासाठी, मराठवाड्याचा दुष्काळ हटवण्यासाठी, मराठवाड्यामध्ये जिथं जिथं धरणं, तळे, बंधारे, कोल्हापुरी बंधारे या सगळ्यांची निर्मिती त्यांच्या काळामध्ये झाली. लातूर जिल्ह्याची निर्मिती देखील त्यांच्या योगदान लातूर जिल्ह्याच्या निर्मितीमध्ये आहे. आणि निलंग्याचा आज जो काही विकास आहे, आज जो चेहरा मोहरा बदललेला आहे, त्यात डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांचं फार मोठं योगदान आहे. खरं तर ते निष्ठेसाठी आणि अत्यंत प्रामाणिक आणि सच्चाई काय असते आणि पक्षाशी प्रामाणिकपणा काय असतो, खरं तर ते शिकणं गरजेचं आहे. दुर्भाग्यानं त्यांचं नाव घेऊनच पक्षापक्षात गटबाजी करणे हे खरं तर निलंगेकर साहेबांच्या विचाराला शोभणारं नाही. म्हणून आज त्यांची आठवण करून मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
निलंगा तालुक्याला डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांसारखं नेतृत्व लाभलं, त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद सांभाळलं. हा मान निलंगा तालुक्याला मिळवून देण्याचं जे योगदान आहे ते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचं आहे. या निलंग्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी निर्माण केली असे डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर, ज्या गावाला निलंगेकरामुळं ओळखलं जाऊ लागलं महाराष्ट्रभर, असे या डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांची या जयंती त्यांनी विकासाची दृष्टी समोर ठेवून तळागाळातील सर्वसामान्याला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वसामान्याच्या प्रश्नावर सातत्याने कार्यरत असणारे एक नेतृत्व म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवला. त्यांनीच संपूर्ण राज्यामध्येच नव्हे देशामधील जे त्या काळचे काँग्रेसचे उत्तम नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख आहे, आयर्न लेडी म्हणून इंदिराजी गांधी यांच्यासोबतच स्नेहभाव असणारे हे नेतृत्व निलंग्याला लाभलं. त्यांनी निलंग्याचा नावलौकिक तर वाढवलाच, निलंग्याला पाण्याचा प्रश्न असेल, न्यायव्यवस्थेचा प्रश्न असेल, कोर्टाचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नावर त्यांनी सातत्यानं काम करून विविध प्रश्नावर त्यांनी जलसिंचन असेल, न्याय असेल किंवा पाणी असेल, या प्रत्येक गोष्टीला न्याय मिळवून देण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलंय त्या नेतृत्वाची आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आम्ही निलंगा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीनं त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि त्यांना मनस्वी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय दादासाहेबांच्या जयंतीबद्दल ते म्हणतात ना, हजारो मंजिले होंगे, हजारो कारवा होंगे, निगाहे डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर दादा साहब को ढूंढेगी, न जाने डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर कहाँ होंगे. आपल्या निलंग्याचं वैभव, या निलंग्याचं वैभव असं होतं की दादासाहेबांनी या निलंग्याला एवढ्या चांगल्या प्रकारे घडवलं. म्हणतात ना, एखाद्या माणसाचा जन्म झाला तो स्वतःसाठी जगला तर त्याचं मरण आवश्यक आहे, पण जो लोकांसाठी जगला त्याचं स्मरण आवश्यक आहे. दादासाहेबांनी स्वतःसाठी कमी जगले पण तो लोकांसाठी जास्त जगले. म्हणून दादासाहेबांनी या निलंग्याला पार देशापर्यंत घेऊन गेलं. निलंग्याचं नाव निलंगेकर म्हणून राहिलं. आणि दादासाहेबांनी ज्या ज्या बघा दा या निलंग्याला पाण्याची एवढी मोठी टंचाई होती, परंतु दादासाहेबांनी ही टंचाई अठ्ठेचाळीस किलोमीटरवर पाणी आणून ही पूर्ण केली. म्हणून मी माझ्या वतीनं व्यापारी महासंघाचा अध्यक्ष या नात्यानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांची आठवण हमेशा आम्हाला राहील. दादासाहेबांचे शेवटचे पाच वर्ष दादासाहेबांच्या सानिध्यात मला त्यांच्यासोबत बसायचा योग आला आणि दादासाहेबांनी हे एवढं निलंग्याला चांगलं घडवलं. आज ज्या शांतिवनमध्ये आम्ही उभारलो त्या शांतिवनला ही पूर्ण जागा दादासाहेबांच्या प्रयत्नामुळे राहिलेली आहे.
मोहब्बत से करो आगाज तो अजनबी भी करीब आते हैं, मोहब्बत तो तूफानी मंजिल है जब फरिश्ते भी अपना सर झुकाते, फरिश्ते भी अपना झुकाते. दादासाहेबाचं जीवन हे समर्पण जीवन होतं. त्याने आपल्यासाठी कमी जगले परंतु लोकांसाठी जास्त जगले. म्हणून मी त्यांच्या मी मी माझ्या भावना व्यापारी महासंघाच्या वतीनं या ठिकाणी मी तुमच्यापुढे ठेवतो. धन्यवाद.
आज दादासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी दादासाहेबांना कोटी कोटी अभिवादन करते. दादासाहेबांसारखा असा नेता होणे नाही. जे दादासाहेबांनी आपल्या निलंग्यासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी म्हटलं तर महाराष्ट्रासाठी जे काही केलंय असा नेता होणे नाही. दादासाहेबांचे एक एक गोष्ट सांगायचं म्हणजे दिवस दिवस जाईल, पण दादासाहेबांमुळे आज काय जे काही निलंगा आहे ते ते केवळ आणि केवळ दादासाहेबांमुळे आहे. आज गोरगरिबासाठी कॉलेज त्यांनी अनेक नेत्यांनी दिल्ली मुंबईला कॉलेज काढले, पण दादासाहेबांनी निलंग्यासाठी, निलंग्याच्या ह्या तालुक्यासाठी दादासाहेबांनी निलंग्यात मध्ये कॉलेज काढले. हे केवळ आणि केवळ दादासाहेबांच्या आशीर्वादामुळे आहोत. मला दादासाहेबांनी दोन हजार एक पासून उभा केले, दोन हजार अकराला नगराध्यक्षही बनवलं.